अकोला जिल्ह्यातील अकोट शहरात कापसाचे बियाणे घेण्यासाठी कृषी केंद्रांवर रांगा लागल्या आहेत. या रांगेमध्ये उभे असलेल्या शेतकरी महिलांमध्ये वाद होऊन तुंबड हाणामारी व बाचाबाची झाल्याची घटना 20 मे रोजी घडली. अकोट नगरपालिकेसमोर असलेल्या कृषी केंद्रावरती हा प्रकार घडल्याचे वृत्त आहे. कापसाचे अजित 155 बियाण्यांसाठी जिल्हाभरातील कृषी केंद्रांवर शेतकऱ्यांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. ऊन आणि पाण्याविना शेतकऱ्यांचे अक्षरशः हाल सुरू आहेत. गेल्या 2 दिवसांपासून या हंगामातलं बी बियाणे विक्रीला सुरुवात झाली. बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग धडाक्यात सुरू आहे. अकोटमध्ये अनेक कृषी केंद्रांवर अजित 155 कंपनीचे बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांनी रांगा लावल्या आहेत. तासाभरापासून बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना रांगेत उभे राहावे लागत आहे. मात्र नंबर लागल्यानंतर शेतकऱ्यांच्या हाती केवळ 2 पॉकेटच बियाण्याचे मिळते आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष आहे. याचमुळे कृषी केंद्रांवर हा हाणामारीचा प्रकार घडला आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट.